नमस्कार, मी Pankaj Warhekar. आज आपण वर्तुळाचे भाग शिकणार आहोत.
तर आज आपण वर्तुळाचे भाग, पार्ट ऑफ सर्कल पाहणार आहे. तर वर्तुळ केंद्र, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सेंटर. काय म्हणतात?
सेंटर.
सेंटर. आता सेंटर कुठे आहे वर्तुळाचा? हा, याला सेंटर म्हणतात. हा, वर्तुळाचा सेंटर. नंतर आहे जीवा. जीवाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? कॉर्ड. माहित पाहिजे तुम्हाला. आणि जीवा म्हणजे वर्तुळावरील कोणते दोन बिंदू जोडणारी रेघ असते. हे दोन दोन बिंदू जोडले, हा एक बिंदू जोडला वर्तुळावरील आणि हा बिंदू जोडला, त्याला म्हणतात जीवा. याला म्हणतात chord, C H O R D, chord. आणि व्यास, व्यास केव्हाही लक्षात ठेवायचं, वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी रेघ असते, याला जीवा म्हणतात. याला सॉरी, अशी जीवा जी केंद्रबिंदूतून जाते. आता ही केंद्रबिंदूतून चालली, याला म्हणतात जीवा. म्हणजे ही पण जीवा आहे, पण ती काय का बरं व्यास आहे? ती केंद्रबिंदूतून गेली. वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणाऱ्या जीवेला, या जीव ही जीवा केंद्रबिंदूतून जात नाही, पण ही केंद्रबिंदूतून गेली म्हणून याला काय म्हणतात? व्यास म्हणतात. Diameter, D I M E T R, diameter. आता रेडियस, हा रेडियस, रेडियस म्हणजे वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ असते. म्हणजे रेडियस, त्याला denoted by R, denoted by R, radius R, R A D I U S, radius म्हणजे त्रिज्या. आणि त्याला डिनोटेड डिनोट कशाने करतात? आर न करतात. हा वर्तुळावरील बिंदू आणि केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ असते आणि ती त्रिज्या व्यासच्या अर्धी असते, व्यासच्या अर्धी त्रिज्या असते. याला परिघ म्हणतात. हा वर्तुळाचा सरकमफरन्स, परिघ, हा परिघ आहे. कंस, ए आर सी आर, हा कंस आहे, कंस, हा कंस आहे. नंतर छेदिका, लक्ष द्या इकडे. सेकंट, हे छेदिका आहे. Secant, S C C A N T, secant, secant. स्पर्शिका, tangent, ही स्पर्शिका आहे. T A N G E N T, tangent, स्पर्शिका. नंतर क्षेत्र, सेक्टर, हे सेक्टर क्षेत्र दिसत आहे आपणास? सर्वांना दिसत आहे? Sector, S E C T O R, sector म्हणजे क्षेत्र, हे क्षेत्र आहे. त्यानंतर आहे खंड, हा खंड आहे. आणि नंतर आहे खंडाला इंग्लिशमध्ये म्हणतात segment, S E G M E N T, segment. आणि क्षेत्रफळ म्हणजे एरिया. तर हा सर्व काय आहे? क्षेत्रफळ. याला काय म्हणतात? क्षेत्रफळ. हा पूर्ण क्षेत्रफळ. ओके.